रोटरी क्लब Ahmednagar मिडटाऊन, ब्रेनजिम स्कूल आणि लगन ग्रुप यांच्या एकत्रित पुढाकारातून सहेली उपक्रमाअंतर्गत शहरातील सुमारे 200 घरकाम करणाऱ्या महिलांची आरोग्य तपासणी, दंत आणि रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. पाईपलाईन रोडवरील माय सिनेमा येथे झालेल्या उपक्रमाचे उद्घाटन रोटरी क्लब मिडटाऊनच्या अध्यक्षा मधुरा झावरे यांच्या हस्ते झाले. या शिबिरात सहभागी महिलांची डॉक्टर दीपाली अनभुले, डॉक्टर सोनल बोरुडे, डॉक्टर योगिता सत्रे यांनी आरोग्य तपासणी, डॉक्टर ननकर लॅबच्या सहकार्याने हिमोग्लोबिन आणि रक्तशर्करा तपासणी, तसेच डॉक्टर प्राची इंगळे आणि डॉक्टर नितीश इंगळे यांनी दंत तपासणी केली. यावेळी महिलांच्या मनोरंजनासाठी वऱ्हाड निघाले लंडनला या प्रसिद्ध विनोदी एकपात्री नाटकाचा प्रयोग अभिनेते योगेश सोहनी यांनी सादर केला. संयोजकांच्या वतीने उपस्थित घरकाम करणाऱ्या महिलांना सुमारे 700 रुपयांचे गृहसाहित्य किट आणि अल्पोपहार देण्यात आला. यावेळी पूर्वी पुरस्वानी, टीना इंगळे, रंजना ब्रह्मा, सुधा खंडेलवाल, नयना मुथ्था, सुजाता वाबळे, प्रताप पांडे, सहाय्यक प्रांतपाल क्षितिज झावरे, डॉक्टर ननकर, विक्रम पानसंबळ आदी उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.